सगळ्यांवरती आलेली आहे अत्यंत दुःखद घटना जी डोळ्याने बघत असताना असा अंत असा मृत्यू कुठल्याही दुश्मनाचाही होऊ नये अशी प्रत्येकाला मनामध्ये एक भावना दाटून आली दादांच्या बाबतीत सांगायला राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवारांनी जे काही सांगितलं त्याच्यापेक्षा थोडं वेगळं माझ्याकडे आहे कारण सुरुवातीपासनं त्यांच्या पक्षाच्या विरोधात काम करता करता आम्ही आमचं राजकारण केलं आम्ही आमच्या राजकारणाची दिशा ठरवली असे दादा मी एकोणीसशे सत्त्याण्णवला पहिल्यांदा निवडून आले त्यानंतर महानगरपालिकेमध्ये काम करत असताना रामकृष्ण मोरे सरांचं त्यावेळेस नेतृत्व होतं दादाही होते दादा परंतु मोरे सरांचा जास्त पगडा महानगरपालिकेमध्ये होता दादांचं त्यांचं तेवढं काही असं बरं आहे असं वाटत नसताना जेव्हा विधान परिषदेला मोरे सर उभे राहिले त्यावेळेस मात्र दादांचा फोन आला मी विरोधी पक्षनेता होते महानगरपालिकेत गटनेता म्हणून काम केले दादा म्हणाले सुलभाताई तुम्ही आमच्या मोरे सरांना मतदान करा त्यांना मदत करा तुमचा उमेदवार नाही आहे पण तुम्ही मोरेसरांना मतदान करा अशी मी विनंती करतो म्हणजे असा नेता ज्याचं जरी आपापसात आप पटत नसलं तरी त्याचं त्याच्या पक्षावरती अत्यंत प्रेम होत पक्षासाठी तो खालच्यातल्या खालच्या थरातल्या कार्यकर्त्यांशी सुद्धा बोलायला मागे पुढे बघत नव्हता असा नेता आता महानगरपालिकेत काम करत असताना अनेक राष्ट्रवादी पदा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांबरोबर आमची तू तू व्हायची मी हक्कानी मी सांगू इच्छिते त्याचे साक्षीदार विलास शेठ या ठिकाणी बसलेत प्रकाश रेवाळे महापौर असताना बचत गट महासंघाला मला आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागे जागा पाहिजे होती त्यांनी ते थांबवलं म्हणाले की माझा वॉर्ड आहे तिथं करता येणार नाही त्यावेळेस मी दादांना फोन केला म्हटलं दादा हे बचत गटांचं काम आहे तुमचा महापौर मला तिथं जागा देत नाही म्हणतात मी पत्रकार परिषद घेऊन महापौरांची तक्रार करेल त्यावेळेस दादांनी विलास शेटला फोन केला छोटे -छोटे होता आणि सांगितलं बाबा त्या बाईला अडव म्हणजे छोट्या छोट्या सुद्धा तक्रारीचं ती दखल घेत होते प्रशांत शितोळेंनी एकदा बजेट सादर करत असताना विरोधकांचं सगळं बजेटच गायब केलं होतं तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल त्यावेळेस दादांना तक्रार केली दादांनी त्यांना त्या गोष्टीचा जाब विचारला असं करता येणार नाही कायम विरोधकांची स्पेस त्यांना देणारा विरोधकांनाही मान सन्मान देणारा नेता हा कदाचित दुसरा होणे नाही मी जास्त वेळ घेणार नाही त्यांनी सांगितलंय सगळ्यांनाच बोलायचं आहे पण मी या निमित्ताने एक सांगू इच्छिते महेश दादा मर मेल्यानंतर वैर संपण्यापेक्षा आपण जिवंतपणेच ते जर आपण सगळ्यांनी संपवलं तर ही फार मोठी आदरांजली दादा ना असेल तुम्ही आणि आम्ही सगळ्या हाडमासाचे एकाच आहोत एकाच नेतृत्वाखाली एकाच ह्या महानगरपालिकेत काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसकडे असतील हो आमच्याकडं सहा असतील तुमच्याकडं माहिती नाही मला किती आहेत पण तुमच्याकडे सगळ्यात जास्त आहेत पण हे काम करत असताना या महानगरपालिकेत सगळ्यांचा संघर्ष बघितला तर कुणाचा संघर्ष कमी नाहीये विकास कामं आपण हातात हात घालून करत असताना जसं संदीप बोलून गेला मी आज एक कार्यकर्ती म्हणून बोलते प्रत्येकाला जायचंय जाण्याची वेळ ठरलेली आहे आदरणीय लक्ष्मण भाऊनी सुद्धा आम्हाला विरोधकांची स्पेस दिली होती त्यांनी सुद्धा आमची गाराणी नेहमी ऐकून घेतली होती पण अशा प्रकारचं दुर्दैवानं असं होऊ नये की भविष्यामध्ये अशी वेळ यावी की आमची गाराणी ऐकणारे नेते आता नसावेत असं होऊ नये कारण जे आमच्या पक्षाचे नेते काम करतात ते दिल्लीमध्ये आहेत मुंबईमध्ये आहेत परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही जी मंडळी आता आमच्यापेक्षा सिनियर म्हणून काम करताय आम्ही अपेक्षा सगळ्यांकडे बघणार आहोत यदा कदाचित भविष्यामध्ये आपल्या महानगरपालिकेत काम करत असताना तुतुमयमे होण्याची शक्यता आहे परंतु आपण मोठ्यापणानं विरोधकांची स्पेस विरोधकांना पण द्यावी आणि भविष्यामध्ये संघर्ष होणार नाही अशा प्रकारचं काम करून सगळ्या पक्षांना ज्याच्या ज्याच्या तोला जर आपण मान सन्मान दिला तर ही खऱ्या अर्थानं दादांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली होईल असं मला वाटतं मी माझ्या उबाळे कुटुंबाच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहर शिवसेनेच्या वतीनं आणि त्याचबरोबर खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या वतीनं आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते